नमस्कार, मी नम्रता सूर्यवंशी. विजन महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे राष्ट्रवादी congress उमेदवार aamol kolhe यांनी शेवटच्या दिवशी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज भरला. तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघातील हडपसर मतदारसंघातील कात्रज येथे संभाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून प्रचार रॅलीची सुरुवात केली. मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्या. यावेळी मतदारांनी aamol kolhe यांना चांगला प्रतिसाद दिला. या सर्व घडामोडींचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
जसे जसे लोकसभेचे निवडणुका जवळ आल्या आहेत तशा तशा प्रचाराचा जोरदार धडाका चालू आहे. अशाच आता आपल्यासोबत आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी कॉग्रेसचे उमेदवार डॉक्टर aamol kolhe. आपण यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल, कशा प्रकारे प्रचाराचा आता लोकांचा तुम्हाला रिस्पॉन्स मिळत आहे?
लोकांचा प्रतिसाद उदंड आहे आणि मला वाटतं हा जो प्रतिसाद मिळतोय, विशेषतः हडपसर विधानसभा क्षेत्रामध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो इथल्या विद्यमान लोकप्रतिनिधींच्या 10 वर्षाच्या निष्क्रियतेची रिॲक्शन असं वाटतं. तुम्ही आत येताना मी आत्ता माझं एक लक्ष गेलं, बाहेर एक फ्लेक्स लावलेला आहे. या फ्लेक्सवरून तुम्हाला कल्पना येत असेल या निष्क्रियतेचा जो परिणाम आहे तो लोकांमध्ये तो प्रचंड रोष आहे. कारण या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जो 40% शहरी भाग आहे, या शहरी भागातल्या हडपसरच्या ज्या प्रमुख समस्या त्यांच्याकडे काही पाहिलंच गेलेलं नाही आहे. तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, तरुणांच्या मार्गदर्शनाचा प्रश्न असेल, सुसज्ज अशा हॉस्पिटलचा प्रश्न असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, या कुठल्याच प्रश्नाकडे जर केंद्र सरकारमध्ये लोकप्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी लक्ष देणार नसतील तर मग लोकांनी आपला निर्णय घेतला आहे असं या प्रतिसादावरून जाणवतं आहे. आणि ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी होणार आहे आणि जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे, तरुणांनी ही निवडणूक हाती घेतली आहे, माझ्या माता भगिनींनी ही निवडणूक हाती घेतली आहे, याचं चित्र स्पष्टपणे दिसतं.
शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी तुमचं काय विजन असेल?
मी सांगितलं तर एका एका वेगवेगळ्या विधानसभांसाठी वेगवेगळं विजन आहे. यामध्ये भक्तिशक्ती कॉरिडॉरचा एक फार मोठा प्रकल्प आहे ज्यामध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध असेल, हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न सोडवण्याकडे आहे. अगदी एका वाक्यात विजन सांगायचं असेल तर शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी स्वाभिमान आणि स्वावलंबन हे माझं विजन असेल. या माध्यमातून माझ्या माता भगिनी असतील, अल्पसंख्याक समाज असेल, माझे तरुण असतील, शेतकरी बांधव असतील, बैलगाडा मालक असतील, या प्रत्येकासाठी स्वाभिमान आणि स्वावलंबन या दोन गोष्टींवर हे संपूर्ण विजन आधारित असेल.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन्मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.